नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची विज्ञान कृती पुस्तिकेमधील कृती क्रमांक 13 व कृती क्रमांक 14 अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सातवीच्या वर्गाची विज्ञान कृती पुस्तिका पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी विज्ञान कृती पुस्तिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या, कारण त्या ठिकाणी सातवी विज्ञान कृती पुस्तिकेमधील संपूर्ण प्रयोग व कृती यांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. कृती क्रमांक 13 ध्वनी. पहा, त्या ठिकाणी आकृती देण्यात आलेली आहे, ध्वनीची उच्चनीयता. पुढे पहा, आपल्याला नोंदी लिहायच्या आहेत. 1. तुम्ही तार जितकी हळू छेडाल तेवढाच हलका ध्वनी आपणास ऐकू येतो. दुसऱ्यामधील अ, जेव्हा तारेवरील ताण वाढतो तेव्हा ताण निर्माण होणाऱ्या कंपनांची संख्या अधिक असते, याचाच अर्थ वारंवारिता वाढलेली असते. ब, यामुळे कर्कश आवाज निर्माण होतो. दुसरे पहा, पट्टीची दोलने व निर्माण होणारा ध्वनी. त्या ठिकाणी आकृती देण्यात आलेली आहे. प्रश्न पहिला, पट्टी टेबलावर कशीही ठेवली तरी ध्वनी निर्माण होईल का? उत्तर नाही. टेबलावरील पट्टी जर ठराविक स्थानावर असेल तरच ध्वनी निर्माण होईल. दुसरा प्रश्न, पट्टीच्या मोकळ्या भागाची लांबी व येणाऱ्या आवाजात सहसंबंध आहे का? उत्तर, जेव्हा पट्टीच्या मोकळ्या भागाची लांबी जास्त असते तेव्हा त्यांची कंपने हळूवार असतात आणि निर्माण होणाऱ्या ध्वनी लहरींची वारंवारिता आणि पट्टी दोन्ही लहान असते, तेव्हा पट्टीच्या मोकळ्या भागाची लांबी कमी असते, तेव्हा कंपन वेगाने होते. तिसरा प्रश्न, जर टेबलाबाहेर 25 सेमी अशा स्थितीत पट्टी ठेवली व छेडली तर आवाज येतो का? जर आवाज येत नसेल तर त्याचे कारण शोधा. उत्तर, नाही. जेव्हा पट्टी 25 सेमी टेबलाबाहेर असते व छेडली जाते तेव्हा तिचा आवाज ऐकू येत नाही. त्याचे कारण असे की पट्टीमधील कंपने अतिशय हळू असतात. ध्वनीची पट्टी स्पंदनाच्या गतीने नियंत्रित केली जाते, त्यामुळे अतिशय कमी आवर्तने असलेला ध्वनी निर्माण होतो जो माणसाच्या कानाला ऐकू येत नाही. तिसरा प्रश्न करून पहा. आपल्याला पहा पुढील सारणीत नोंदी नोंदवायच्या आहेत आणि वारंवारितेचे मापन करायचे आहे. आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे दोलकाची लांबी 80 सेंटीमीटर, 20 दोलनांसाठी लागणारा कालावधी 30 सेकंद, दोलकाचा दोलनकाल सेकंदात 1.5 आणि वारंवारिता 0.666. अशा पद्धतीने संपूर्ण तक्ता पूर्ण करायचा आहे.
त्यातील प्रश्न पहिला, यावरून काय लक्षात येते? आपण त्या ठिकाणीच उत्तरे लिहून घेतलेली आहे. उत्तर, अनुमान, लंबकाची लांबी वाढल्यावर दोलनांचा कालावधी वाढतो. दुसरा प्रश्न, वारंवारिता व दोलकाची लांबी यांचा काय संबंध आहे? उत्तर, जशी लंबकाची लांबी वाढते वारंवारिता घटत जाते. तिसरा प्रश्न, कमी वारंवारिता व जास्त वारंवारिता म्हणजे काय ते स्पष्ट करा. पहा, त्याचे उत्तर या ठिकाणी लिहायला जागा नव्हती म्हणून आपण या ठिकाणी उत्तर लिहून घेतलेले आहे. कमी वारंवारिता म्हणजे एका सेकंदात झालेली कमीत कमी संख्येची दोलने होय आणि जास्त वारंवारिता म्हणजे एका सेकंदात झालेली जास्तीत जास्त संख्येची दोलने होय. पहा, आता पुढचा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. दोलकाची लांबी, आयाम, 20 दोलनांसाठी लागलेला कालावधी, दोलकाचा दोलनकाल, वारंवारिता. निष्कर्ष लिहा. दोलकाचा दोलनकाल हा दोलकाच्या लांबीवर अवलंबून असतो. दोलकाची लांबी वाढवल्यास दोलकाचा दोलनकालही वाढतो. आयाम कमी अधिक झाला तरी वारंवारिता कायम राहते. कृती क्रमांक 14, आकाश दर्शन. त्यातील दुसरी कृती, मराठी दिनदर्शिकेतून 27 नक्षत्रांची माहिती गोळा करा व त्यांचे पुढील तक्त्यात वर्गीकरण करा. पावसाळी नक्षत्रे मृगशीर्ष, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्व फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त. हिवाळी नक्षत्रे चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रावण. उन्हाळी नक्षत्रे धनिष्ठा, शततारका, पूर्व भाद्रपद, उत्तर भाद्रपद, रेवती, अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सातवीची विज्ञान कृती पुस्तिकेमधील कृती क्रमांक 13 व 14 पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.